Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
पारंपरिक वेशभूषेत तरुणाई उतरली रस्त्यावर. शहापूरात जागतिक आदिवासी दिनानिमित्त भव्य रॅली. जागतिक आदिवासी दिनानिमित्त आदिम कातकरी संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं शहापूर इथं भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलं. आदिवासी हक्क, परंपरा आणि संस्कृतीचा गौरव तरुणाईपर्यंत पोहोचवण्यासोबतच समाजामध्ये अंमली पदार्थ विरोधी जनजागृती घडवणं हा या रॅलीचा मुख्य हेतू होता.
हे केलं का आम्हाला अ, ज्योती मॅडम, ठाणा जिल्हा महिला आघाडी अध्यक्ष, या पोलीस दक्ष कमिटीमध्ये पण आहेत आणि व्यसनमुक्तीचा पण आम्हाला तिकडनं बॅनर भेटल्यामुळं आमचं ने- नेतृत्व असं आहे आदिम कातकरी संघटनेचा की कातकरी समाज जास्त करून दारू प- पिण्यामध्ये या झाला आहे आणि कातकरी समाजाची लोकसंख्या कमी अ, पूर्णपणे झालेली आहे. तर आमचा असं रॅलीचा उद्देश आहे आणि नऊ ऑगस्ट जागतिक दिनानिमित्त आम्ही असं केलं आहे का आम्ही आमच्या रॅलीमध्ये अ, हुतात्मा नाग्या महादू कातकरी यांचं पण एक अ, मुलग्याचा वेश आम्ही धारण करून आणि उद्या जगाला दाखवून द्यायचं ठरलं आहे का आमचा पण कातकरी समाजाचा क्रांतिकारी कोणतरी झालून होऊन गेला आहे आणि बिरसा बिरसा मुंडा, भगवान बिरसा मुंडांना पण आम्ही घेऊन चाललो आहे. तसेच आम्ही क्रांतीवीर राघोजी भांगरेंना पण घेऊन चाललो आहे. आज अ, मला आम्ही कुठल्याही पक्षाचा किंवा अ, कुठल्या कार्यकर्त्याचा न सपोर्ट घेता आम्ही आदिम कातकरी संघटनेचे कार्यकर्ता आणि शाखा प्रमुख तसेच विभाग प्रमुख सर्व प- प्रमाणे आज इथे महाराष्ट्र राज्याचे अ, आदिम कातकरी संघटनेचा आम्ही संस्था.
या रॅलीची सुरुवात आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयापासून करण्यात आली, तर वैश्य समाज हॉल इथं समारोप करण्यात आला. पारंपरिक वेशभूषा परिधान केलेल्या आदिवासी बांधवांनी तरुण वाचवा, देश वाचवा तसेच अंमली पदार्थाला नकार द्या अशा घोषणांनी वातावरण दणाणून सोडलं. विविध बॅनर्स, फलक व पारंपरिक वाद्यांच्या गजरात रॅलीत सहभागी युवक युवतींनी उत्साहानं पावलं टाकली. या रॅलीत आदिम कातकरी संघटनेचे संस्थापक जगन दिवे, प्रदेशाध्यक्ष हरेश वाघे, महाराष्ट्र सचिव सुनील वाघे, ठाणे जिल्हाध्यक्ष काळूराम वाघे, महिला आघाडी ठाणे जिल्हाध्यक्ष ज्योती वाघ, शहापूर तालुका महिला अध्यक्षा जया गिरा, कुंदा दिवे, अश्विनी थोरात यांच्यासह शहापूर, मुरबाड, भिवंडी तालुक्यातील पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Breaking news Marathi, Mayur Kirpan, Shahapur.
Breaking news Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.